नुकसान होते, उजी माशीमुळे जास्त नुकसान होते कोसाचे. त्याच्यामुळे शेती आता कोसची ही परवडत नाही. काही शेतकरी शेड काढण्याच्या मार्गावर आहेत. परवडत नसल्यामुळे काढावंच लागेल.
रेशम विक्रीसाठी आपण कुठून आलात आहे आणि इथं का भाव आहे का, का शेतकरीचं नुकसान होतो, याबद्दल थोडीशी आम्हाला थोडी माहिती द्या.
रेशीम विक्रीसाठी आम्ही जळगाव जिल्ह्यातून आलो आहे.
हां.
भडगाव आणि पारोळा एरंडोल तालुका आणि पारोळा तालुका. तर याच्यापूर्वी आम्ही जालन्याला जायचो. जालन्याला थोडे भाव डाऊन आहेत, आता सध्या मार्केट डाऊन चालू आहे. बीडला थोडे भाव चांगले असल्यामुळे आम्ही बीडला आलो.
ते हे जे तर रेशम कशा पद्धतीने निघतो, काय होतं, ते सविस्तर थोडी माहिती द्या.
विचारा. काय सांगितलं?
हे रेशम कशा पद्धतीने आणि कशा म्हणजे किड्याने तयार होणारा, तर कशी किड्याने तयार होतो, काय होतो?
हां. ॲक्च्युअली असं असतं की आम्ही एक रेडीमेड चॉकी घेत असतो चॉकी सेंटरवर. चॉकी सेंटरवरनं चॉकी जेव्हा आमच्याकडे येते त्यावेळेस आमच्या शेडमध्ये आल्यानंतर आम्ही तिचं संगोपन करत असतो. सेकंड स्टेज तिची तिने पास केलेली असते, थर्ड स्टेजपासून ती आमच्याकडे येते. त्याच्यानंतर दोन स्टेज ती आमच्याकडे पास करते, म्हणजे साधारण 17 दिवसापर्यंत तिची प्रोसेस असते, 17 ते 20 दिवसापर्यंत. त्याच्यानंतर मग ती तिचं कोशात रूपांतर होतं. कोश तयार झाले की मग आम्ही ते मार्केटमध्ये.
तर ह्याला भाव शेतकऱ्याला ह्याला भावाचं समाधान आहे की नाही?
ॲक्च्युअल असं इतर पिकांपेक्षा हे पीक परवडेजोगे आहे, कारण याला उत्पादन खर्च खूप कमी आहे.
अच्छा.
आणि आजची परिस्थिती अशी आहे की इतर शेतीमालामध्ये उत्पादन खर्च खूप जास्त आहे.
बरं.
आणि समजा असं समजा की मका जर आपण घेतला, 1 लाखाचा जर मका आला तर त्याला 40-45 हजार रुपये खर्च येऊन गेला. याच्या विपरीत रेशम याच्यामध्ये असं आहे की 1 लाखाचा जर रेशम आला तर तुम्हाला 22-23 हजार रुपये खर्च येणार आहे. तर हे परवडेजोगे आहे.
तर सोलापूरहून आपण जे इथं बीडला आलो तर ते जळगावहून तर आपल्याला परवडतं का इथं येऊन विक्री करणे?
परवडतं भावाच्या हिशोबाने तर परवडत तर नाहीच. ॲक्च्युली आता आमची गाडी आहे, एक 8,000ची गाडी आहे, एक 6,000ची गाडी आहे. 6,000 आणि 8 आणि 6,000 14,000मध्ये आम्ही 4 लोकांचा माल आम्ही इथे आणलेला आहे, बरोबर?
हां.
तर परवडत नाही आहे, पण भावाच्या हिशोबाने कुठे ना कुठे समाधान मानून घ्यावं.
तर जळगावला तुमचा भाव किती आणि इथं किती भाव आहे?
जळगावला आमच्या इथे मार्केट नाही आहे.
काहीच मार्केट नाही.
आमच्या इथे माल घेतला जातो, आम्ही फक्त पिकवतो, आम्हाला घेतला म्हणजे आमचा माल विकला नाही जात.
तर म्हणजे तुम्हाला दोनच पर्याय व्यवस्था, एक तर बीड नाही तर जालना.
हां, दोघांपैकी एकच कोणतं तरी.
आपलं नाव?
मी अशोक पाटील.
A grade, B grade, C grade आपण ओळखायचा कसा? त्याचं जर बघायला गेलं तर आपल्याला जर 1 किलो कोश विकायचा असेल तर 1 किलो कोश घ्यायचा, त्याला मोजायचं. 450 कोश आले, म्हणजे एक्झाम्पल 500च्या आतमध्ये, 2 ग्रामपेक्षा मोठा. एक कोश 1 किलोमध्ये, म्हणजे आपण 500 कोश घ्यायचे किंवा 1 किलो कोश मोजायचा आणि ते तो पण मोजायचा. 500 कोश जर आतमध्ये आले तर ते ए ग्रेड. मग त्याचं तुम्ही असं बी कॅल्क्युलेशन करू शकता का, आता 1 किलोसाठी किती घेतले होते? 500. नाही नाही, 400 लागले. नाही नाही नाही, आधी 1 किलो कोश घ्या आणि ते 500मध्ये ते मोजले, 500च्या आतमध्ये आले ते ए ग्रेड. मग अर्धा किलोमध्ये घ्यावं लागणार ना, अर्धा किलोसाठी अडीच हजार. अर्धा किलो कोश घ्यायचा, जर अडीच हजार तर ते ए ग्रेड.